चला मित्रांनो, आपण आता बुधळ्याच्या तळ्यावरती आलेलो आहे. तलावावरती तलाव एकदम फुल भरलेला आहे तुडून आणि पाणी मोजणीची पट्टी आहे बघा तिथं. हे बघा, पाण्याचं दृश्य बघून घ्या. आणि ह्या ठिकाणी कॅनेलचे दरवाजे आहेत पाठीमागं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे कॅनलचे दरवाजे आहेत ह्या साईडला. बघून घ्या. ह्या साईडने बघा तलाव कसा आहे आणि ह्या साईडने बघा. ती पट्टी बघा पाणी मोजणीची आहे आणि त्या पट्टीवरून अंदाज म्हणत राहणार साधारणपणे 35% 35 फूट पाणी तळ्यात बघा, 35 फूट, 34-35 फूट पाणी आहे बघा तळ्यात. आत्ता तलाव एकदम भरलेला आहे फुल. हे बघा पायऱ्या इथे घाटमात्या पायऱ्या तळ्यात खाली जाण्यासाठी त्या पट्टीकडे एकदम दगडांनी भरून बनवून घेतले त्या कोरीव दगडांनी, दगड हे करून. चला आपण आता ह्या मामांची बाईशी थोडी मुलाखत घेऊया, तळ्याबद्दल माहिती. आणि ह्यांच्या मेंढ्या इथे बघा, हे पाठीमागा ही मेंढ्या जरा घेऊन आली तळ्यावरती. मामा, तुमचं गाव कोणतं आहे?
बुध्याचं आहे हो.
बुध्याचं. हां, पण तळ्याबद्दल काय तुम्हाला माहिती माहीत आहे? ते किती वर्षाचं तळं आहे काय?
1900 काय तरी 47 काय 45 काय.
हां हां, 1947 म्हणजे साधारणपणे 70-80 70 वर्ष होऊन गेलेली.
हां.
मग तुम्ही तुमच्या किती मेंढ्या त्या?
मेंढरं एक 30 आहे.
30. मग तुमचं लहानपणापासून व्यवसाय आहे?
हां, लहानपणापासून व्यवसाय.
मग पहिले तळं का मोकळं पडत होतं असं म्हणजे आठवतं बघ?
2001 पासून मोकळंच होतं.
हां, 2001 पासून चांगलं 10 अकरापर्यंत मोकळं होतं तळं.
हां.
हां, त्यावेळेस ह्यात चिडाले पाणी.
हां, ह्यात आता पाणी आल्यापासून, हे वरलं पाणी आल्यापासून पाणी आहे यात.
हां.
आता 2 ते 3 वेळा सलग सांडवायला.
हां, म्हणजे सलग 2-3 वर्ष तळ्याची सांड वाहिलेली आहे या. चालतंय, चला धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आता निमेच्या पुढे आलो बघा बाहेर. काहीतरी पाणी ही तळ्याचा भरावा कसा आहे बघून घ्या. या साईडला पाणी. आता आपण तळ्याच्या सांडीवरती आलेलो आहे फायनली. हे बघा तळे सांड बघून घ्या. चला आणखी पुढे जाऊन बघून घ्या. हे बघा, एकदम कोरीव आणि घडीव काम दगडामध्ये बांधलेले सांड आहे आणि दगड बघा एकदम चौकोनी आहे.
हे भाऊ, सांडीहून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत त्या. आणि ही शिक्षक लोक आहेत, आपल्याला इथं तळ्यावरती भेटलेले आहेत. आणि यांचं जोडीदार आपल्या खवासपूरमधले आहेत, दादा ढेरे. दादा ढेरे ते ह्यांचं जोडीदार आहेत, दादा ढेरे सर. हे बघा, तळ्याच्या पाठीमागं बघा, सांडीहून पाणी चालू आहे. ही सांड आहे आणि ही सांड एक सुद्धा दगड हलला नाही सांडीचा. आपले तर रस्तं फुटलं, फुलं तुटली, समधी नवीन कामं, पण ही जुनं पुरातन काम असल्यामुळं ह्या तळ्याच्या सांडीचा दगड सुद्धा घाला नाही. हे बाई बघून घ्या ही सांड. हे बघा, ही तळ्यावरचा बोर्ड आहे. ही एकदम जुन्या काळातील आहे. ही आता लिहिल्या आहेत, माहिती दिलेली आहे, पण ही माहिती आता जरा मुजलेली असल्यामुळे आपल्याला एवढी दिसून येत नाही. हे बघा कसा बोर्ड म्हणजे दगडानं बांधून घेतलेला आहे आणि बनवलेला आहे. हे बघा कसं दगड हे लावलेले आहेत या बोर्डाला. या साईडने बघा कसा बोर्ड आहे. हे बघा, ही तळ्याच्या सांडीवरचं पाणी आलेलं आहे आणि रस्ता तुटलेला आहे बघा. आणि तळ्याच्या सांडीवरून पाणी रस्त्यावरून वाहते बघा. ही तळ्यामधलं पाणी आले बुधळ्याच्या. ह्या साईडला सांड आहे बघा. समजा डांबरीहून पाणी चालू आहे. डांबरी तुटली पण तळ्याची सांड तुटली नाही, एवढं ध्यान ठेवा. म्हणजे तळ्याची सांड किती मजबूत असेल बघा तुम्ही. ही तळ्यामधलंच पाणी येते बघा. हे साईडला बघा, ती त्या साईडला तळा आहे. त्या साईडला बघा भरावा आहे तळ्याचा. त्या साईडला भरावा तळ्याचा आहे. ही गाड्यांची वाहतूक आहे चालू. कोळ्याला जाणारा रस्ता आहे, कोळ्याला हा रस्ता कोळ्याला जाणार.